एलिफंटा येथे जाणारी नीलकमल नावाची फेरीबोट उरण कारंजा येथे बुडाली आहे. मदतकार्य सुरू आहे. रात्री 8 वाजेपर्यंत 13 जणांच्या मृत्यूची माहिती मिळाली. मुंबईत गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटा केवेजला निघालेली बोट बुडाल्याची घटना घडली आहे. या अपघातात रात्री 8 वाजेपर्यंत 13 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. मृतांमध्ये नौदलाच्या एका कर्मचाऱ्याच्या आणि नेव्हल क्रॉफ्टमधील दोघांचा समावेश आहे, तर 10 प्रवासी मृत्युमुखी पडले आहेत. नौदलाचे जनसंपर्क अधिकारी कॅप्टन मेहुल कर्णिक यांनी ही माहिती दिली आहे. या अपघातातील 10 जणांचे मृतदेह मोरा रुग्णालय तर नेव्हल डॉकयार्ड रुग्णालयात 2 तसेच JNPT रुग्णालय येथे एक मृतदेह ठेवण्यात आला आहे. काही जखमींना सेंट जॉर्ज रुग्णालयात दाखल करण्यात आले. नौदलाच्या स्पीडबोटीनं धडक दिल्यानं ही दुर्घटना घडली. ही बोट मधोमध तुटली, त्यामुळं ही दुर्घटना घडली आहे. या बोटीच्या बचाव कामासाठी नौदलाच्या 11 बोटी, सागरी पोलिसांच्या 3 बोटी तसंच तटरक्षक दलाची एक बोट तैनात करण्यात आली आहे. तसंच 4 हेलिकॉप्टर देखील बचाव कार्यात सहभागी झाले आहेत. स्पीडबोटची धडक लागल्यानंतर हा अपघात झाला असल्याचं सांगण्यात आलं आहे. पोलीस, जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाचे कर्मचारी आणि परिसरातील मच्छीमारही बचाव कार्यात सहभागी आहेत, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. दुपारच्या सुमारास घडला आहे अपघात. नीलकमल नावाची फेरी मुंबईजवळील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ एलिफंटा बेटाकडे जात असताना ती उलटली आहे. पोलिसांनी ही माहिती दिली असून दुपारी 4च्या सुमारास नीलकमल बोटीवर एक छोटी स्पीडबोट धडकली, त्यानंतर ही बोट पलटली आहे. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगदने. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.